नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या एकवीस ऑगस्टला श्री भवानी देवी यात्रानिमित्त सरकार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान बलवडे येथे संपन्न होत आहे. या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपचे नंदी येणार आहेत. तसंच या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अकरा हिंद केसरी बकासूरसुद्धा मित्रांनो येणार आहे. बक मोहिल शेट यांना खास आमंत्रण दिलं होतं अं, मागे जे मैदान होतं त्या मैदानात, त्याच्यामुळे या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. बकासूर येणार म्हटलं तर बकासूर नक्की कोणासोबत आपला दिसू शकतो? तर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बकासूर हा जोड आपला अ, या मैदानात दिसू शकतो. संभावित पायरा आहे, कारण भरपूर दिवस झाले बकासूर आणि लखन हा जोड पडला नाही, त्याच्यामुळे लवकरच अ, कदाचित यासुद्धा मैदानात या जोडीचं नियोजन दिसू शकतं. त्याच्यानंतर बिनजोडचा बादशाह मथुर नक्की कोणासोबत? तर अ, काल मथुरने एक बिनजोड हारली होती, त्याच्यानंतर पुन्हा एकदा मथुरने कमबॅक केला. तर या मैदानामध्ये मथुर कोणासोबत दिसू शकतो? तर मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा भुंगा डॉन आणि बिंजोडचा बादशाह मथुर दोन्हीसुद्धा बिंजोडचे बादशाह आहेत आणि हा हे दोन्ही नंदी या एकवीस तारखेला बलवडी मैदानामध्ये आपल्यासोबत दिसू शकतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी तुमच्यापर्यंत.